राज्य सरकारनं महत्त्वाच्या प्रकल्पांना मंजुरी दिली आहे. वांद्रे ते वर्सोवा सागरी मार्गालाही मंजुरी देण्यात आली आहे. तर पुणे मुंबई द्रुतगती महामार्गावरील नवीन मार्गिकेच्या बांधकामाला हिरवा कंदील दाखवण्यात आलाय. सायन पनवेल महामार्गावरील ठाणे खाडीवर वाशी इथं तिसऱ्या पुलाच्या बांधकामाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ पायाभूत सुविधा समितीच्या बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील नवीन मार्गिकेमुळे मुंबई पुण्यातील अंतर 20 ते 25 मिनिटांनी कमी होणार आहे.
रस्त्यांचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. महाराष्ट्रातील विकासाचं प्रतीक असलेला मुंबई पुणे द्रुतगती मार्ग पूर्ण होऊन 20 वर्ष झाली आहेत. वाहनांची सतत वाढत असलेली संख्या आणि त्यामुळं होणारी वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी आणि महामार्गावर रस्ते सुरक्षा वाढवण्यासाठी महामार्गाची सुधारणा करणं आणि क्षमता वाढवणं हे गरजेचं झालं.
या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर यांच्याकडून. देवेंद्र, अनेक महत्त्वाच्या प्रकल्पांना मंजुरी देण्यात आलेली आहे, विशेषतः आता एक्सप्रेस वे अधिक सुसाट होणार आहे, काय अधिक माहिती आहे?
हेमाली, गेल्या अनेक वर्षापासून मुंबई पुणे जो द्रुतगती महामार्ग आहे त्याच्या विस्तारीकरणाची चर्चा सुरू होती ना, अखेरकार त्याला आता मंजुरी मिळालेली आहे आणि यामुळे मुंबई पुण्यातलं जे अंतर आहे ते 20 ते 25 मिनिटांनी वेळ वाचणार आहे. तर 6 किलोमीटरची या 6 किलोमीटरचं कमी होणार आहेत. यामुळे जे आहे ते मुंबई आणि पुणे मार्गावरून जे प्रवास करणारे लोक आहेत त्यांना याचा मोठा दिलासा मिळणार आहे. 2 बोगदे करण्यात यामध्ये येणार आहेत, तर त्या स्टेड पूल देखील बांधण्यात येणार आहे आणि हे जे आहे ते खास करून सगळ्यांसाठी बघण्यासाठी किंवा आकर्षण असणार आहे अशा पद्धतीची माहिती जी आहे ती MSRDC मार्फत दिली जाते. 3 वर्षामध्ये हा सगळा प्रकल्प जो आहे तो पूर्ण करण्याचा MSRDCचा मानस आहे. तर 4800 कोटीचं या सगळ्याचं बजेट आहे. मात्र एकीकडे असं असलं तरी या सगळ्यामुळे जे प्रवासी आहेत त्यांना दिलासा मिळणार आहे, कारण मुंबईमधून पुण्याच्या दिशेकडे जाताना अमृतांजन जो पूल आहे म्हणजे नवीन जो Mumbai Pune Highway असेल किंवा जुना असेल तो ज्या ठिकाणी मिळतात तिथे मोठी वाहतूक कोंडी व्हायची आहे. तर हे 2 बोगदे असतील किंवा हा स्टेट पूल असेल यामुळे या सगळ्यातून जो आहे तो दिलासा मिळणार आहे.
धन्यवाद देवेंद्र, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. ठाणे खाडीवरील तिसऱ्या पुलालाही हिरवा कंदील देण्यात आला आहे. तर पुणे मुंबई एक्सप्रेस वेवर देशातला आता सर्वात मोठा स्टेड पूल उभारला जाणार आहे, त्यालाही मान्यता देण्यात आलेली आहे.